नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यात शासकीय हमीभावानं यावर्षी सोयाबीन खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांची नोडल एजन्सी म्हणून नियुक्ती केली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्यामार्फत खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी शासकीय हमीभावानं सोयाबीन खरेदी करण्यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्या, त्याचबरोबर शेतकरी उत्पादक संस्था, कृषी उत्पन्न बाजार समित्या, त्याचबरोबर पात्र असलेल्या सहकारी सभासद संस्था यांच्याकडून प्रस्ताव हे मागवले आहेत. यानंतर खरेदी केंद्र हे सुरू होतील, परंतु खरेदी केंद्र सुरू झाल्यानंतर सोयाबीन विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना अगोदर नाव नोंदणी करणं आवश्यक असतं. मित्रांनो, यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. तत्पूर्वी अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला या लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, यासाठी फक्त दोन ते तीन डॉक्युमेंट्स लागणार आहेत, जास्त काही डॉक्युमेंट्स लागणार नाही आहेत. यामध्ये तुमचं आधार कार्ड, त्याचबरोबर बँक पासबुक, सात बारा आणि आठ अ, त्याचबरोबर फार्मर I D देखील यावर्षी लागू शकतो. तर हे दोन ते तीन डॉक्युमेंट्स आपल्याला पी डी एफ स्वरूपात तयार करून हे अपलोड करावे लागतात. ज्यावेळेस नाव नोंद नोंदणी करायची असते त्यावेळेस पी डी एफ स्वरूपात पाच एम बीच्या आत हे डॉक्युमेंट्स तयार करून रेडी ठेवणं गरजेचं आहे. यानंतर आपण ज्यावेळेस नाव नोंदणी करतो त्यावेळेस हे हेच डॉक्युमेंट फक्त अपलोड करावे लागतात. तर मित्रांनो, हे अतिशय दोन ते तीन डॉक्युमेंट्स आपल्याकडे रेडी असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण सोयाबीन हमीभावानं खरे विक्री करण्यासाठी नाव नोंदणी करू शकतो. धन्यवाद.